उद्धव साहेब, महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 महिन्यात 675 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या.
त्यांची सुरक्षेचा कायदा कुठे?
675 शेतकऱ्यांनी 3 महिन्यात कर्जबाजारीपणा, नापिकी.
बरं, एकच एक एकच एकच तुम्ही आता शेतकऱ्यांचा विषय हा आपण सोडायचा नाही, पण एक 2 वर्षापूर्वी उत्तरेतले शेतकरी रस्त्यावरती उतरले होते, त्यांना सुद्धा नक्षलवादी बोलले होते.
हां हां हो हो.
मग नक्षलवादी कोण? तुम्ही शेतकरी जो त्याच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरला तो अतिरेकी, तो नक्षलवादी.
नाही, त्यांचं म्हणणं होतं की त्या आंदोलनामध्ये दहशतवादी घुसलेले.
मग कुठे आहेत? आता सुद्धा वारीमध्ये अर्बन नक्षल घुसलेत अशी कोणीतरी एक अशी आवई उठवली होती.
होय, म्हणजे भीती निर्माण केली जाते.
हां, म्हणजे तुम्हाला हिंदूंचे सण सुद्धा मारायचे आहेत की वारीमध्ये नक्षलवादी घुसलेत म्हणजे वारीमध्ये जाऊ नका. म्हणजे कोणतं हिंदुत्व आहे तुमचं? कोणते राज्य कारभार आहे?
म्हणजे या राज्यातल्या सरकारची तुम्हाला मानसिकता काय दिसते?
मानसिकता त्यांची पूर्णपणाने गोंधळलेली आहेत. त्यांना सत्ता जी मिळाले तिचं नेमकं करायचं काय हेच कळत नाहीये. कोणासाठी सत्ता मिळवली?
675 शेतकऱ्यांच्या आत्महत्या या महाराष्ट्रात होतात, देशात त्याची चर्चा होते, जगभरातल्या माध्यमांनी त्याची दखल घेतली.
देशात सर्वाधिक शेतकऱ्यांच्या ज्या सर्वाधिक आत्महत्या झाल्या त्याच्यात महाराष्ट्र नंबर 1 आहे.
नंबर 1 आहे. म्हणजे महाराष्ट्र गुंतवणुकीत नंबर 1 नाही, महाराष्ट्र रोजगार देण्यात नंबर 1 राहिलेला नाही, महाराष्ट्राची घसरण अनेक कायदा सुव्यवस्थेत झालेली आहे.
नाही
पण शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये जर महाराष्ट्र नंबर 1 असेल तर या सरकारविरुद्ध विरोधी पक्ष रान का उठवत नाही?
बघा, निवडणुकीच्या आधी तर आम्ही रान पेटवलं होतं, ज्याचा परिणाम चांगला लोकसभेत आला.
हां हां
त्याच्यानंतर आता असं झालेलं आहे की नाही म्हटलं तरी सगळेच जण अवाक झाले की अरे एवढं वातावरण सगळं दिसताना असा निकाल लागू कसा शकला. त्याच्यामुळे सगळेच जण, सगळेच राजकीय पक्ष हे अवाक झालेत, जनतासुद्धा अवाक झालेली आहे की असं घडलं कसं. आता तो जो ना एक धक्का होता, नक्कीच धक्का होता, म्हणजे जे जिंकले त्यांनाही विजयाचा धक्का होता आणि आम्हाला सुद्धा पराभवाचा धक्का होता. साहजिकच आहे, धक्का म्हटल्यानंतर त्यातून थोडंसं सावरणं हे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई.
गरजेचं असतं. आता या गोष्टी जनतेच्या लक्षात आल्यात की अरे हे सगळं ही एक काहीतरी डोळ्यावरती पट्टी बांधली गेली आणि आत्ता ह्या संघर्षाला नुसती सुरुवात नाही तर धार येईल. कारण शक्तीपीठ महामार्ग आहे, कोणासाठी करताय? राज्याकडे पैसे नाही, लाडक्या बहिणींना द्यायला पैसे नाही, इथून आदिवासींचे पैसे तिकडे वळवा, ह्यांचे पैसे तिकडे वळवा. मुंबई महानगरपालिका आता त्याच्या तिजोरीवरती यांनी डल्ला मारलाय, 2.5 लाख कोटीचं देणं करून ठेवलेलं आहे. म्हणजे इकडे पैसा नाही आणि तिकडे कॉन्ट्रॅक्टरची धन करण्यासाठी तुम्ही कॉन्ट्रॅक्ट काढतायत. शेतकऱ्यांची शेती म्हणजे आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला पैसे द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत, पण शेतीतनं जाणारा रस्ता करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यासाठी यांच्याकडे पैसे आहेत.
म्हणजे ठेकेदारांसाठी चालवलेलं राज्य आहे.
हे ठेकेदारांचं सरकार आहे.
प्रचंड भ्रष्टाचार तुम्हाला दिसतोय.
खड्डे पडतात रस्त्यावरती, पूल पडतायत. काल परवाकडे गुजरातमधला पूल पडला.
होय, म्हणजे भ्रष्टाचाराचे वेगळे वेगळे नमुने तुम्हाला या राज्यात दिसत आहेत.
भ्रष्टाचाराचे महामेरू आहे ते.